सोनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने टेनिस लीगचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये संचेती स्ट्रायकर्स तर स्टार कॅप्टनचा किताब सिद्धार्थ गांधी यांनी पटकावला. स्वर्गीय श्रीनिवासजी बी सोनी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित लॉन टेनिस लीगमध्ये संचेती स्ट्रायकर्स यांनी विजेतेपद पटकावले. ऑफिसर्स क्लब येथील लॉन टेनिस कोर्टवर झालेल्या अटीतटीच्या सामन्यात मोठी रंगत आणली होती. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढलेले श्रीनिवासजी सोनी यांनी खडतर प्रवास करीत आपले जीवन व्यतीत केले आणि यशाचे शिखर गाठले होते. त्यांच्या कार्यकर्तृत्वाने ते अजरामर राहिले. यार्न किंग, बॅडमिंटनपटू अशी बिरुदावली मिरवणारे रिपन हॉलचे तब्बल 25 वर्षे ते अविरोध चेअरमन तसेच अनेक संस्थांवर पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केले व त्या संस्थांना मानाचं स्थानही मिळवून दिलं. त्यांच्या मृत्यूनंतरही ते अजरामर राहिले. ते त्यांच्या कर्तृत्वाने म्हणूनच त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवाराकडून श्रीनिवास बी सोनी चॅरिटेबल ट्रस्टची निर्मिती करून अनेक समाजोपयोगी आणि क्रीडा क्षेत्रासाठी उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून गेल्या 3 दिवसापासून सोनी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून लॉन टेनिस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 112 खेळाडूंचा सहभाग होता. Mighty Masher, Sancheti striker, RP warriors आणि टेनिस किंग या 4 टीममध्ये ही स्पर्धा झाली. ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सुहास सोनी, विकास सोनी, अनुराधा गांधी, डॉक्टर शंतनू गांधी, अजय सोनी, अपर्णा सोनी, आदित्य सोनी, सिद्धार्थ सोनी आणि सोनी परिवाराने विशेष परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.